श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मैत्रिणींनो, झाली आहे माझी स्वामी प्रकट दिनानिमित्ताने स्वामी स जी सेवा असते ती सगळी काही झालेली आहे आणि मनोभावाने मी सगळी सेवा केलेली आहे. तर बघा ना, आता सुद्धा कॅमेऱ्यात बघण्याऐवजी माझं सगळं लक्ष स्वामींच्या इथेच आहे. तुम्हाला कळलं असेल की मी तिथेच बघते असं, पण काय करू, आजचा दिवस इतका छान गेलेला आहे ना, सकाळपासून सगळा दिवस माझा पॉझिटिव्ह एनर्जीनेच भरलेला होता. सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलं मी. तर I hope तुम्हाला आवडलं असेल आणि काही चुकलं असेल तर मला प्लीज कमेंट्स करून नक्की सांगा, मी त्यामध्ये नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेल. कारण की swamisewa मला डीपमध्ये माहिती नाही, माझ्या मनाला जशी वाटेल, ज्या पद्धतीने वाटेल मी तशी swamisewa ही करत असते. आणि आपल्या स्वामींचं एक वाक्य आहे ना की मला माझी सेवा नाही केली तरी चालेल, फक्त नामस्मरण केलं तरीही आपले स्वामी आपल्या पाठीशी नेहमी असतात. त्यांचं वाक्यच हे आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे स्वामींचं असं काही नसतं की माझी ही सेवा करा, ती सेवा करा, पण कसं आहे, आपल्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. त्यामुळे स्वामींच्या ह्या अशा पद्धतीच्या सेवा आपण ह्या नक्की केल्या पाहिजेत. तर चला आता आहे ना आपण थंबनेलवर येऊ द्या येऊया. थंबनेलवर मी जी काही लिहिलेलं आहे ना की स्वामींची फुंकर, स्वामींची फुंकर घालणे म्हणजे काय, तर बघा आता मी स्वामी नामांची जी फुंकर घालते ना, तर ते कुठे लिहिलेलं नाहीये किंवा कोणत्या केंद्रामध्ये मला सांगितलेलं नाहीये किंवा मग कोणत्या ग्रंथात, स्वामींच्या ग्रंथात लिहिलेलं नाहीये, कुठेच कुठेच लिहिलेलं नाहीये बरं का असं की स्वामींची स्वामी नावाची फुंकर घालणे म्हणजे काय. हे माझं स्वतःची एक भक्ती आहे जी स्वामीं स्वामींविषयी मी म्हणजे चालू केलेली आहे. भरपूर दिवस झाले मी ही स्वामींविषयी जी भक्ती जी आहे ना ती करते. सो म्हटलं चला ती आज आहे ना स्वामी प्रकट दिनानिमित्ताने तुमच्यासोबत शेअर करते. तर स्वामी नामांची फुंकर घालणे म्हणजे काय, तर बघा आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. मी स्वामी नामांची फुंकर केव्हा केव्हा घालते, कुठे कुठे घालते, कशी घालते आणि त्याचे मला फायदे काय काय होतात ते तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात आधी जेव्हा मी सकाळ संध्याकाळचा जेव्हा स्वयंपाक करते ना, सकाळ संध्याकाळचं नाही, जेव्हा पण मी स्वयंपाक करेल ना त्यावेळेस आहे ना आपली भाजी वगैरेला फोडणी देऊन झाली ना की मी त्यामध्ये मी श्री स्वामी समर्थ अशी फुंकर घालत असते. त्याचा फायदा मला असं होतो ना की स्वामी नामांची फुंकर जेव्हा त्या भाजीत उतरते आणि ती आपल्या पोटात जाते, पोटातून स्वामी नाम हे आपल्या मनात येतं ना, त्यावेळेस ना ते अन्न आपल्याला अगदी व्यवस्थित पचन होत असतं आणि आपलं मन सुद्धा शुद्ध होत असतं, असं माझे विचार आहेत किंवा अशी माझी त्यामागची भावना आहे. तर बघा स्वयंपाक करताना मी स्वामी नामांची फुंकर घालते. त्यानंतर दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा माझे मिस्टर आणि माझा मुलगा जेव्हा बाहेर जायला निघतात, म्हणजे आता सकाळी सकाळी मिस्टर ड्युटीला जातात आणि वेदांत स्कूलला जातो ना, त्यावेळेस जेव्हा मी शेवटला त्यांना बाय करण्यासाठी दरवाजात उभी असते ना, तर त्यावेळेस आहे ना मी त्यांच्या म्हणजे ते जेव्हा असे पाठ करतात माझ्याकडे बाय करून जेव्हा पाठ करतात त्यावेळेस मी पटकन डोळे मिटून श्री स्वामी समर्थ अशी फुंकर घालत असते. त्याचं कारण असं आहे की बघा, स्वामी नाम आहे ना हे आपल्या कुटुंबासोबत नेहमी राहिलं पाहिजे. कसं असतं, आता माझा मुलगा, माझे मिस्टर एवढे स्वामी सेवेमध्ये नाही आहेत, पण माझी अशी इच्छा आहे की स्वामींचं नाव हे त्यांच्यासोबत नेहमी राहिलं पाहिजे. आणि कसं आहे, एकदा की व्यक्ती बाहेर पडला तर त्याच्यासोबत काहीही वाईट घडू शकतं, कोणता दिवस कसा येईल हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे ना मग मी काय करते की माझे स्वामी यांच्या पाठीशी राहो, माझे जे बाहेर गेलेलं कुटुंब आहे, माझा नवरा, माझा मुलगा हे सुखरूप माझ्यापर्यंत घरी अगदी सुखरूपपणे परत यावं, अशी मी माझी त्या मागची भावना असते. आणि म्हणूनच मग मी स्वामी नामांची फुंकर तेव्हा सुद्धा घालत असते. त्यानंतर छोटीशी फुंकर म्हणजे वेदांत जेव्हा स्कूलमध्ये जातो ना त्यावेळेस व्हॅन व्हॅन असते ना, व्हॅनमध्ये सगळेच मुलं बसतात, बरोबर की नाही, फक्त माझाच मुलगा नाही, तर व्हॅनमध्ये सगळ्या म्हणजे पॅरेंट्सची मुलं वगैरे असतात ना, तर ती व्हॅन अगदी सुखरूप स्कूलपर्यंत जावी, अगदी सुखरूप स्कूलपासून घरी यावी, यासाठी सुद्धा जेव्हा व्हॅन निघते ना त्यामागून सुद्धा मी स्वामी समर्थांची फुंकर घालत असते. तुम्हाला असं वाटत असेल की ही काहीही सांगते, पण खरं सांगते, असं काहीही भाग नाहीये. किंवा <coughs> सॉरी किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की काहीही म्हणजे व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा सबस्क्रायबर होण्यासाठी किंवा व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी ही असं काही सांगते, तर मी खरंच स्वामी समर्थांची सेवा करणारी मी एक सेवेकरी आहे. मी खोटं अजिबात बोलणार नाही. हे खूप वर्ष झाले मी करतेय, पण मला तुमच्यासोबत हे शेअर करावं असं वाटलं म्हणून मी ते आता करतीये. त्यानंतर बघा, मी स्वामींची फुंकर कधी घालते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी माझ्या मिस्टरांसोबत कुठे बाहेर जात असेल आणि समजा सिग्नलवर असेल किंवा मग जरा गर्दी आहे असं, तर म्हणजे रस्त्याने म्हणता येणार आहे, तर रस्त्याने जाताना ना कधी एखादी ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स आली ना तर आधी माझ्या मिस्टरांना मी सांगते की ॲम्ब्युलन्सला रस्ता द्या जायला, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जेव्हा ती ॲम्ब्युलन्स माझ्या जवळून पुढे जाते ना त्यावेळेस मी मागून श्री स्वामी समर्थ अशी फुंकर त्या ॲम्ब्युलन्सवरती म्हणजे मारत असते. आणि ॲम्ब्युलन्स तेव्हाच साऊंड करते, म्हणजे तिचा जो सायरन्स का काय म्हणतो तो वाजत असतो, तेव्हाच वाजतो जेव्हा त्यामध्ये इमर्जन्सी पेशंट असतं, बरोबर की नाही. अशी तर ॲम्ब्युलन्स कधी वाजत नाही, पण इमर्जन्सी पेशंट असेल, पेशंटची तब्येत खूपच खालावलेली असेल त्यावेळेस ते सायरन करत असतं. सो माझी तेव्हा अशी इच्छा असते ना की यामध्ये जे कोणी पेशंट आहे ना ते अगदी पटकन सुखरूप म्हणजे हे झालं पाहिजे, लवकर त्याला बरं वाटलं पाहिजे आणि म्हणजे त्याच्या ज्या फॅमिलीला होणारा त्रास आहे त्या त्या त्रासापासून ती फॅमिली दूर झाली पाहिजे. यासाठी मी ॲम्ब्युलन्सवर सुद्धा आहे ना स्वामी समर्थाची फुंकर घालत असते. तर असं काही आहे अजून बऱ्याच ठिकाणी म्हणजे समजा हो अजून कुठे समजा आता एखाद्या ठिकाणी माझं काम होणार नाहीये, महत्त्वाचं काम आहे पण ते थोड्याच याच्यावरती आलेलं आहे, तर त्यावेळेस आहे ना मग एखादे डॉक्युमेंट्स वगैरे असतील किंवा काय असेल ना त्यावेळेस स्वामी समर्थ अशी फुंकर घालते. तुम्ही म्हणाल तू काहीही सांगते, पण माझी स्वामींची सेवा करण्याची पद्धतच ही अशी आहे आणि मला त्यामध्ये खरंच आनंद मिळतो आणि याचे मला फायदे खरंच होतात की माझ्या फॅमिलीला आजपर्यंत कुठल्याही जेव्हा मी स्वामी समर्थांची अशी फुंकर घालते, माझी फॅमिली जेव्हा बाहेर जाते त्यावेळेस स्वामी समर्थांची अशी फुंकर घातल्यामुळे माझ्या फॅमिलीला आजपर्यंत कोणतेही संकट आलेले नाही आहे. त्या स्वामींचीच कृपा आहे त्यावरती असं तरी मला वाटतं. आणि जेवणाचं पण मी तुम्हाला सांगितलं. आणि इतर वेळी तर स्वामी नाम हे माझ्या मुखामधून म्हणजे चालूच असतं असं समजलं तरी चालेल. तर असं काही काहीसं आहे स्वा स्वामी नामांची फुंकर घालणं म्हणजे काय हे तुम्हाला समजलंच असणार आहे. जर नव्याने समजलं असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही तुम्ही सुद्धा हे काही अशा काही गोष्टी करत असाल त्या पण कमेंट्स करून सांगा. ज्याची त्याची पद्धत वेगळी आहे swamisewa करण्याची, माझी पद्धत ही अशा पद्धतीची आहे. तर खरंच आणि फायदा होतो मला त्याचा. तुम्ही जर नसल करत करत नाही ह्या गोष्टी तर तुम्ही सुद्धा करायला लागा, खरंच फायदा होतो ह्या गोष्टींपासून. आणि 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 कसं आहे ना, एक सकाळी सकाळी आपल्या तोंडातून स्वामी समर्थांचं नाव निघतं आणि भरपूरसे असे फायदे आहेत आपल्याला. आणि बस अजून काय बोलू, स्वामी समर्थांवर बोलावं ना तितकं कमी आहे खरंच. आणि एक वेळ अशी येते की स्वामी समर्थ खरंच आपल्या इच्छा पूर्ण करतात आणि योग्य वेळ येते ना त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज आपल्या इच्छा नक्की पूर्ण करतात. तर कसा वाटला आजचा व्लॉग? मी व्लॉग हा दुसऱ्या दिवशी घेऊन आलेली आहे, कारण व्लॉग आहे ना खूप मोठा होऊन जातो, मग बघायला जर असं म्हणजे शेवटचा जो भाग असतो ना तो इम्पॉर्टंट असतो आणि तोच नेमका स्किप केला जातो, त्यामुळे मी पार्ट दोन मध्ये हे म्हणजे केलेलं आहे. सो तुम्ही आजचा पण व्हिडिओ बघितला, कालचा पण व्हिडिओ बघितला, I hope तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वामींची माझ्या पाठीशी साथ तर नेहमीच आहे, पण तुमची पण मला साथ हवी आहे आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी. आणि चला बस आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.